ते कधी आणलेला पेन?
काल.
हो.
मम्मा, पायाला थंडी वाजते.
थंडी नाही वाजत आद्याला.
मम्मा, मी इकडं खाजवलं होतं ना, खाजवल्यामुळं ना थंडी वाजायला लागली पायाला.
हम्म. हम्म. होय.
हे बघ, ते माझं घ्यायला लागली.
दे ना, दे ना तिला मग. बघ, आणू लगेच देते. एकच जण द्या.
माझ्या हाताने तुम्ही पाणी येतं ना, म्हणून पुसते.
हा, मग खाली आपटलं कशाला तो?
मी नाही पिल्लू आपटेल आता.
मग कोण?
अन्न पिल्लू ना, बेबी आपले, बेबी आपटलं मग तुझं. माझं नाही आपट, माझं नाही आपटलं. मी कधीच नाही आपटलं ह्याला असं.
हम्म.
ह्यालाच आपटलं. दाखवू कुठं आपटलं? इथं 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 ह्याच्यातून पाणी येते. हा, हे बघ काय दिसतंय.
आद्याला द्या ना, आद्याला द्या.
हे बघ काय दिसतंय. ए, फोन हाता का? हे बघ काय दिसतंय इकडून.
आद्याला दे की आद्याला. अरे, आद्याला दे ना खेळायला.
नीट नाही बघ असं. डोरेचे हात लाव ना, डोके लय डोराचं शक्ती लाव.
आद्याला खेळायला.
बघितलं का जिथलं? ते जिथले त्यांची बेबी हो. यो पिल्लू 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 पिल्लू, दोन घुसले माझे.
अरे, आद्याला द्या कोणीतरी.
माझे पण.
आद्या म्हणते दे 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 दे.
माझं कसं घेते बेबी?
दे आद्या, लहान आहे का नाही? लाडाची आहे का नाही आद्या? द्या. दग दे दे म्हणते.
दल.
अगं माझी छोन, इकडं सर, इकडं सर. दोन दोन दिलं ग माझ्या सोन्याला, दोन दोन दिलं.
माझं केनन झालं.
हम्म. बघ, thank you, thank you.
हे हात आहे का?
Bye bye Aadya, bye bye.
Bye. Bye bye.
ए, नको नको करू. हात हात तिने हाताला टेकून बसली. हात काढलं ते पडेल.
पाडलं मी हे.
वर ठेवा, वरती ठेवा, वरती.
नाही, तूच ठेव, तूच पडले.
ए माकडा.
मामा लागला. हॅलो.
इथं बस, इथं.
हा.
कोणाचा फोन आला?
मम्मा, ते काय पेन खर्च राहतं ना, ते इथं बघितलं मी, त्याच्यातून हे घेतलं, हे पाडेल.
हम्म.
हे बघ, मी नळ काढते. हे बघ मम्मा, ती काढते येतं.
अरे बापरे, नको काढू म्हणा.
म्हणजे पाणी पिते.
फुटेल तो ना. काय तिला तिला बघ, आनंद किती झालाय बघ.
पाणी
हम्म. अरे बस बस बस. कशी करते, कशी करते? मारते वय तिला, मारते वय. तशी नाही करायचं. आद्या बघ किती छान छान खेळते का नाही?
ए, माझा फोन.
ए, काय काय होते, काय होते? आद्याला दोन दोन द्या. आद्या, मला एक दे. बाबू, मला एक दे. तर तिला दोन्ही पण घ्यायचे तर मला एक दे की बाळा.
तिला कायच खेळाय नाही दिलं म्हणून आमचंच घेतलं.
कोण आहे? हा. हा, मग तुम्ही देत नाही, तिचा लाड करत नाही, मग आधी अशी नाचते हाय की नाही? ए गप बस, पायाला तसं करू नको, गप.
लक्ष्मीचे आहे का पाय?
आ?
लक्ष्मीचे पाय.
हा, मग तू का तिला पाय का तसं केलं गद्या?
लक्ष्मीच्या.
गप, ठेव ठेव खाली. आद्याला मार ग, मस्ती करते. मारते का तू? मारते तू? आणू, तुझे पाय दुखतील हा, तसं करू नको आणू, कवळे पाय असतात. गप ना, गप ना. टक, टक, टक.
हे झालं फी.
अरे गप ना, तिच्या अंगावर का बसते तू?
हे झाला.
गप. आद्या फोडून टाकायला लागली बघ तुझं मग खिलोना.
काय?
आद्या खिलोना फोडून टाकायला लागली.
नाही, तिथं वरती आहे.
तू ऐकत नाही ना.
माझे पाय पाय दिले तुम्ही. हे बघ मम्मा, पाय चाललाय माझा.
गप ना, गप ना बाळा, गप ना, ऐकत जावा.
मम्मा, तिथे सगळे बांगले इकडचे कुठे गेले?
चोराने नेल्या. चोर आला होता ना.
कधी?
गप ना, गप ना, गप ना.
चोर आला? कधी चोर आला?
काल. तिचे पाय दुखतील अगं, कवळे पाय आहेत आणो. तो तो तसं करू ना, कवळे पाय आहेत बाळाचे. सर, तसं करायचं नसतं. मग शाळेमध्ये उद्या स्कूलला गेलं का नाही? नको, नाही, टिक्की नाही लावायची. सर बाजूला सर.
मम्मा, तिला सांगू मला किती टिक्की लावते हाताने? सांगू? टिक्की लावली. हे माझं आहे, माझं आहे, माझे. माझं काळ कळ.
बाबू, bye bye, bye bye, bye bye, bye bye.
मी तिने खाचले.
गद्या, अरे बास ना अनु, बास.